नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार मंडळी,
तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या ट्रिओ व्लॉग्समध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे?
खूप दिवसानंतर तुमचं आम्ही स्वागत करतोय. सो जरा आम्हाला ॲडजस्ट करून घ्या, कारण जरा आम्हाला व्हिडिओ करता येत नाही.
समजून घ्या थोडंसं
रोजच व्हिडिओ टाकायचे असतात पण टाकता येतच नाही, त्यामुळे हे आता खूप दिवसानंतर स्वागत करतोय. पण असो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल आणि तुम्हाला आता समजलंच असेल आमचा माहोल बघून की आम्ही कुठे चाललोय.
आणि छानच राहा, because आपले व्लॉग्स बघायचे तुम्हाला
आम्ही चाललोय आमच्या गावाला, मामाच्या गावाला. तेही फास्ट बोलते ना ॲक्च्युली बसमध्ये, आणि कंडक्टर तिकीट काढायला येतील, त्याच्यामुळे पटापटा बोलते.
मामाच्या गावाला. कोण येते पटकन कळणार.
कंडक्टर काका, कंडक्टर काका,
हम्म
पप्पानी काढली तिकीट.
सो
तर मम्मी पप्पा आणि रिया पुढे बसले आणि आम्ही दोघी पाठी आहोत. तर तर बाकी काही नाही. आता आम्ही का चाललोय गावी हे सगळं सगळं तुम्हाला आता बघता येईलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा, कशी मजा येते वगैरे वगैरे सगळं बघा. ओके,
तर मित्रांनो, आम्हाला ब्रेक मिळालाय. बसवाल्याने आम्हाला ब्रेक दिलाय. आम्ही आलेलो आहे.
आपल्याला नाही, सगळ्यांचा ब्रेक येतो, आमचा सेपरेट ब्रेक नाही आहे, सगळ्यांचा ब्रेक आहे.
हो, असं काय नाही आहे.
आवाज येतो इकडे. आणि बघा रिया तुम्हाला दिसलीच असेल ना,
अवॉइड करते because of आम्ही दोघे एकत्र बसलेलो. सो इकडे Attitude
खूप भाव खाते हा ती.
Five hours later.
So आम्ही आता उतरतोय.
फायनली पोचलेलो आहोत माणगावमध्ये.
हा एक मिनिट,
यो आमचा माणगाव हा आहे.
दिसलं तुम्हाला? नाही येते आपल्याला, राहू दे. तर आता उतरतोय.
यो आमचा माणगाव आहे.
आता आम्ही डायरेक्ट घरी जाऊन भेटू तुम्हाला. आणि घरी जाऊन असं काही डायरेक्ट कॅमेरा ऑन आणि तुम्ही जे काय डायरेक्ट बघाल ते बघा. काही आम्ही असं बोलू नाही शकत आहे बॅक कॅमेराने, जे काय बघू आता होईल ते होईल. तर आमच्या मावशीच्या मुलीचा बड्डे पाचवा. सो आता आम्ही लोक तयारी करायला घेऊ. आणि स्नेहा बघा काय करते. दिसतेस? बस, खूप बघितली स्नेहाला. आता बघू डेकोरेशन वगैरे करायला घेऊ, कसं काय ते.
खुर्ची तुटली आहे जरा. सो इव्हिनिंग आहे आता आणि आम्ही लोक बसलो टाइमपास करत. आता आम्ही डेकोरेशन करू, मग दाखवू तुम्हाला डेकोरेशन करता करता. कॅमेरा ब्लर होतो आता कॅमेरा.
ये तरी.
ही ये आपको पता ही है हमारा.
चला आता आपण डेकोरेशन भेटू. बाय.
ही आहे तुळस.
अच्छा.
फॉर your काइंड
हो, तुळस
हो,
इन्फॉर्मेशन.
लोकांना माहितीच नाही तुळस आहे.
कलर काम चाललाय तुळशीचा, एकदम छान असे.
आणि नंतर मग त्याच्यावर आता
आम्ही ते व्हाईट कलरने ते असतं ना, नाही नाही, अ, विटां विटांचा आकार देतो ना.
ते बघ हे कसं आलंय. डॉट डॉट करणार आहेस? हा हा.
विहिरीला असतं कसं ते तसं. मायरा, काय नाव तुझं? हा, आता कसं
मग जेवणाची तयारी चालली आता. अंशिकाचा पाचवा बड्डे आणि मावशीला तो बाबांसोबत सेलिब्रेट करायचा होता. तर मग आता सोमवार पण होते, तर मग बोलले की चला गावीच जाऊ, सगळेजण एकत्र भेटणारच आहेत, तर सोमवार पण होतील आणि अंशिकाचा बड्डे पण होईल. सो सगळ्यांची मस्त तयारी चालली आता.
ना
नंतरला मग आम्ही लोक सगळं तुम्हाला तर तयार बियार होऊन सेलिब्रेशन दाखवू.
डेकोरेशन अजून केलं नाही आम्ही, सो ते पण करू.
सुस्वागतम सुस्वागतम, स्वागत आहे स्वागत. तर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जे शेफ उपस्थित आहेत रंगमंचावर आणि एकीकडे डेकोरेशन चालू आहे. चिल्लर पार्टीची कमी नाही आमच्याकडे, जेवढी पाहिजे तेवढी. बिचाऱ्या ह्या डेकोरेशन करता करता लहान पोरींना सांभाळायला लागतंय. मला नाहीच फुगवता. परिस्थिती बघूया. सुप्रतिम सुप्रतिम. बापरे, तुम्ही हे दृश्य बघू शकता. अशा प्रकारे बिर्याणी रेडी आहे.
पैसे वाचवलंस ना आता.
डेकोरेटर बराबर नाहीत, लय टाइम लावतायत. डेकोरेटर बराबर नाही ते काय आहे यार, शी. नमस्ते. कोणाचं काय तर कोणाचं काय, बीच बीच में अरे रे. सुंदर सायोनारा.
त्यात केक टाक, हा टाक, हा टाक, हा टाकून खा मस्त लागतो.
हा, ह्याच्यामध्ये हे टाकायचं. I shop, असं खायचं असतो.
good girl. खा ना खा ना.
असा खा.
सो सगळं सेलिब्रेशन तुम्ही बघतायच. आता <clears throat> आम्ही आलोत मामाच्या इथे आणि त्यांचे सोमवार आहेत. म्हणजे सोमवार म्हणजे त्या दिवशी त्यांचं त्यांच्या लोकांचं हे असतं, पूजा असते एक प्रकारची. सो आम्ही, अरे मला बोलायला कळत नव्हतं.
त्यांचे लोक ते असत. हा, सो आता ना
तर आम्ही आता हे सगळं सेलिब्रेशन झालं तर आम्ही तिकडे जाणार आहोत बघायला. रात्र झाले, रात्रीचं ते लोक सगळे म्हणजे जेंट्स लोक फक्त न बोलता पाणी भरतात. तर आपण ते पण बघूया.
आणि बर्थडे सेलिब्रेशन माहिती असेल तुमच्याकडे पण अशी काय पद्धत असेल वगैरे माहीत नाही.
आणि तुम्हाला थोडं कल्चर कळेल, नवीन कल्चर कळेल.
आणि बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांनी पण सांगा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून भरपूर काय काय दाखवायचं आहे.
आणि आमच्या बर्थडे गर्लला खूप खूप शुभेच्छा पण द्या तुम्ही लोकांनी. सो तुम्हाला आता इथून पुढे तरी थोडासा टाईम आवाज दिसणार नाहीये, कारण आता जे सगळ्याजणी करतायत त्या टाईमला त्यांना बिलकुल आवाज करायचा नव्हता. म्हणजे बांगड्यांचा पण आवाज व्हायला नाही पाहिजे, त्यासाठी त्यांनी सगळ्यांनी बघा बांगड्या देखील बांधल्यात रुमालानी. आणि आम्ही सगळे पण साईडला बसलो होतो, पण एकदम शांतपणे, कोणीच काही बोलत नव्हतं, फक्त त्या त्यांचं काम करत होत्या, तेवढा त्याचाच आवाज फक्त, बाकी कसलाच आवाज येत नव्हता. आणि आवाज म्हणजे उपवास होता त्यांचा, तर उपवासात मौन व्रत पाळले त्याने. आणि हा या आमच्या मामी येतात. तर आता हे सगळेजण पण जाणार आहेत विहिरीवर पाणी भरायला, तेही न बोलता. ह्यांचा पण उपवासच आहे. सो जसं बायकांनी त्यांचं काम न बोलता केलंय, तसंच हे पण सगळेजण आता विहिरीवरून न बोलता पाणी भरणार आहेत. आणि ह्या उपवासात मौनव्रत पाळण्याचं मुख्य कारण काय आहे? आत्मिक शुद्धीकरण होतंय, मन एकाग्र होतंय, आंतरिक ऊर्जा वाढवली जाते. बोलण्यावर नियंत्रण आल्याने काय होतं, विचारांवर पण नियंत्रण येतंय. हे व्रत शरीराला, मनाला आराम पण देतंय, ताण कमी करतंय आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतंय. आणि हे सगळं बघायला खूप मजा येत होती, कारण नवीन नवीन गोष्टी आपल्याला समजत होत्या ज्या की आपल्याला माहीतच नव्हत्या. सो तुम्हाला हे नवीन आहे का, की तुम्हाला माहिती आहे ह्या गोष्टी, हे पण जरा मला कमेंटमध्ये सांगा. आणि अजून खूप काही काही बाकी आहे. उद्या मेन पूजा आहे आणि भजन हरिपाठ तेही सगळं उद्याच आहे. सो थांबा, व्हिडिओ बंद करू नका, अजून खूप बघायचं आहे. सो स्किप पण करू नका, सगळं कंटिन्यू बघत राहा. तर ते सगळेजण त्यांची त्यांची कामं करत होते, पण आम्हाला देखील मौनव्रत पाळायचं होतं. आम्हालाही काही बोलणं नव्हतं, पण तरी आमचे जोक्स चालू होते. आणि इथे असा सीन झाला की बिग बॉसचा फिनाले होता त्या दिवशी आणि नंदी दिदी फराणाला सपोर्ट करत होती आणि आम्ही प्रणित मोरेला, आणि बघत होतो कोण जिंकेल कोण जिंकेल, आणि हा जिंकून गेला भलताच गौरव मोरे. असो. सो मी तयार झाले, रिया स्नेहा तयार होती, ते लोक होतील. आता मी चालली आहे खाली, मामा वगैरे गेले, त्यांच्या लोकांची वाट पण बघतायत. मला त्यांनी अभिषेक व्हायच्या टाईमला बोलवलेली आणि मी अजून काय गेली नाहीये. <clears throat> तर आता जाते मी. माऊ ये, तुला ओळखतात सगळे आता, ये लवकर लवकर लवकर. ही बाई, हिची माऊ निसारा,
फक्त केस विंचरायचे राहिले.
आंघोळ केलीस तू? हो.
केस विंचरायचे राहिले.
<laughs> तर आम्ही तयार होतो आणि मग तुम्हालाही दाखवतो, दाखवू आम्ही तुम्हाला पूजा वगैरे सगळं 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 बघू आता. सो आता चालू आहे आम्ही लोक आणि तिकडे खूप माणसं आहेत.
सो आता फायनली रेडी रेडी तयार तयार दाखव ना.
हे बघा
बघा.
जेवढा धागा जाड तेवढा सुरक्षा कवच मोठा.
हे दोघांना या बाहेर, चला बाहेर या.
मला पण
दाखणेवाली घेतो मला लावायला भेटलो.
नवीन ब्लॉगर आहे आपला, घेतली फायनली ह्याला ब्लॉग मध्ये.
राहू दे, ती अशी पण तर येणारच आहे का मी?
हाय हाय हाय.
बोल.
हाय.
हाय, हे आमचं मॅचिंग दाखव इकडे.
हे बघा ह्यांचं.
हे बघा इथे.
देखलो.
मला जास्त काय दाखवता चाललं नाही, तर आमचे फोटोशूट वगैरे तर बघा.
सो
पूजा पूजाच्या टाइमला आम्ही लोक इथे नव्हतोच, आम्ही तयारी करत होतो, त्याच्यामुळे अर्ध झालं. आरती वगैरे भेटली आम्हाला, ते बरं वाटलं.
ते बरं वाटलं.
त्याच्यामुळे आता बघू बाकी
आणि आम्ही भस्म वगैरे लावलाय.
ह्याला काय बोलतात?
भस्म, भस्मच बोलले ते बाबा.
आता हळदी कुंकू स्टार्ट होणार आहे.
तरीके से आनंद ले रहे हैं. कैमरामैन जल्दी फोकस करो. अरे बहन, सामने आओ, कैमरामैन के सामने रहो तुम लोग. दर्शक जितने भी हैं, कैमरामैन के सामने रहो.
सो आम्ही आता जेवण वगैरे घेतो, पण तुम्ही थांबा, कुठेही जाऊ नका. अजून तर भजन आणि हरिपाठ बघायचं बाकी आहे.
Ten hours later.
Cameraman जल्दी फोकस करो.
हा हा दूध.
Cut.
सो ही राणी आहे बघा. आणि तिचं काय सीन झाला माहितीये का, तिने म्हणजे आम्ही सगळेजण तिकडे चपला काढलेल्या एका ठिकाणी आणि हे भाऊ बाबा आहेत ना, त्यांची चप्पल तिने बरोबर ओळखली. म्हणजे तिला समजलं की हे तिकडे आहेत. तिकडे आधी चपलांचा सगळ्यांचा वास घेतला की इथे आहेत का, चेक केली चप्पल आहे की नाही, आणि बरोबर ते आतमध्ये जाऊन ते जिकडे बसतात ना तिकडे जाऊन बसले. तो सीन माझ्याकडे नाही आहे कारण ती त्या टाइमला बाहेर आली होती आणि मी नंतरला शूट केलाय. पण ती इतकी बरोबर त्यांना ओळखते आणि त्यांची पाठच सोडत नाही. जिथे
पैशाने भेटायचा नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही. नाही भावान देवा मला पाव, नाही भावान देवा मला पाव, देवा भेटायचा नाही रे,
ए मायरा.
सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी. सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
<laughs>
स्वामींची पालखी निघाली, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली. पालखीत बैसले योगीराज माऊली, प्रेमाची सावली, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. घुमूया नाद देऊया साद, स्वामीच्या कृपेचा येतो प्रसाद. घुमूया नाद देऊया साद, स्वामीच्या कृपेचा येतो प्रसाद. गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली, गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली, हो माझी योगीराज माऊली, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आम्ही शेकोटी पेटवली आता.
कशाला असं कसं असं
अशी जाऊन अंथरुणात झोपायला मस्त गरम वाटतं.
थोडं दाब, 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 थोडं दाब.
स्टॅच्यू होऊन झोपायचं.
आणि तो फाटा मोठा का टाक.
माहित नाही, मी बंद करून आले.
टाक, टाक.
सो शेकोटी पेटवली आता आणि आता अशा प्रकारे आमचा पूर्ण कार्यक्रम संपलेला आहे. सो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितली त्यासाठी thank you. आणि
मस्त मस्त थंडी आहे गाईज, जाम थंडी आहे.
झालं मा सांग सांगून झाली आता ऐक. सो व्हिडिओला नक्की लाईक पण करा, पूर्ण व्हिडिओ बघा, बघितलीच असेल आतापर्यंत, ओके. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं सगळं. तर चॅनलला सबस्क्राईब पहिले करून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं सगळं.
आणि आणि Thank you तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला म्हणून.
हां, नसेल ना बघितलं तर परत परत जाऊन बघा, सगळं सीन बघा, काही स्किप करू नका. ओके, बाय.
मजा या, मजा घ्यायला या, या, या.
मला घेतच नाही ते लोक, ह्यांचंच काहीतरी. पूर्वा फोटो काढ, पूर्वा फोटो काढ, पूर्वाचा फोटो कोण काढेल?